कर्जत तालुका आरोग्य अधिकारी यांचे पंचायत समिती दहिवली येथे असलेले कार्यालय आता उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे स्थलांतरित झाले आहे. आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना आरोग्य सुविधा तळागाळापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी शासनाची असून त्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितले. दरम्यान कर्जत तालुक्यात मोहिली, कडाव, कळंब, नेरळ, आंबिवली आणि खांडस अशी 6 प्राथमिक आरोग्य केंद्रे आहेत. ग्रामीण भागात आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी आशा वर्कर गाव पातळीवर काम करतात. या सर्व आरोग्य यंत्रणेचे केंद्रीकृत नियोजन आता नव्याने स्थलांतरित झालेल्या तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयामार्फत केले जाणार आहे. या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, निवासी वैद्यकीय अधिकारी जिल्हा रुग्णालय अलिबागचे डॉक्टर किरण शिंदे, रायगड मेडिकल कॉलेजचे CEO doctor Kushagra Patel, Karjat उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय मस्कर, तालुका आरोग्य अधिकारी नितीन गुरव, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, कशेळे येथील शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर बालाजी फाळके आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान याच ठिकाणी 3 दिवसांचे सर्वरोग आरोग्य शिबिर व दंतचिकित्सा शिबिर सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटनही आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते झाले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी नितीन गुरव यांनी सांगितले की केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगाच्या योजनेनुसार कर्जत तालुक्यात BHU म्हणजेच ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट स्थापन झाले असून लवकरच अधिक सक्षम आरोग्य सेवा तालुक्यात उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
कर्जतचे आपलं BPHU म्हणजे ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट हे आज माननीय श्री आपले आमदार साहेब श्री थोरवेजी यांच्या हस्ते उद्घाटनात झालेलं आहे. या BPHU म्हणजे आपल्या केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगाच्या योजनेनुसार ते आपल्या इथं कर्जत इथे स्थापन झालं आहे. या BPHUमध्ये आपल्या तालुका हेल्थ लॅब ही आपण स्थापन करणार आहे. त्याची जी मॅन पॉवर तसेच त्यांचं डेव्हलपमेंट आहे ते आपल्या जिल्हा स्तरावरून त्याची मॅन पॉवर भरली जाईल आणि थोड्याच दिवसात ती कार्यान्वित होईल इथे. आणि इथं आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आपले शासनाचे तसेच केंद्र शासनाचे जे आपले कार्यक्रम आहेत ते इथून आपण राबवणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.